श्री स्वामी समर्थ. बुधवारच्या दिवशी अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण करायला पाहिजे आणि अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या आपण टाळायला पाहिजे, या सर्व गोष्टी शास्त्रामध्ये नमूद केलेल्या आहेत आणि या सर्व गोष्टी आपले पूर्वज पाळायचे आणि त्यानुसारच त्यांची कामे ती करायची. तर बुधवार हा गणपती बाप्पांचा वार समजण्यात येतो. या दिवशी जास्तीत जास्त गणपती बाप्पांची उपासना करावी. या दिवशी गणेश उपासनेला अनन्यसाधारण महत्त्व असते. बुधवार हा दिवस बुध देवतेचा सुद्धा मानण्यात येतो. त्यामुळे या दिवशी ज्यांचा बुध कमजोर असतो ते बुध देवतेची सेवा करतात आणि साधे आणि सोपे उपायसुद्धा करतात, जेणेकरून त्यांचा बुध हा कमजोर न राहता प्रभावशाली होईल. तर बुधवारी कुठल्याही प्रकारची उधारी करू नये, म्हणजेच पैसे उधार घेऊ नये आणि देऊ पण नये. यामुळे आर्थिक चणचण भासवायला लागते. त्यानंतर आहे, लग्न झालेले असल्यास नवरा बायकोपैकी दोघांपैकी कुणीही या दिवशी काळे कपडे घालू नये, कारण त्याम त्यामुळे त्या दोघांमध्ये वादविवाद होण्याची शक्यता जास्त असते. त्यानंतर बुधवारच्या दिवशी नवीन कपडे कधीही खरेदी करू नये किंवा नवीन कपडे बुधवारच्या दिवसापासून घालायला सुरुवात करू नये. तसेच बुधवारी हा गणपती बाप्पांचा वार असल्यामुळे बुधवारच्या दिवशी खीर बनवू नये. गणपती बाप्पांना लाडू वगैरे आवडतात, त्यामुळे तुम्ही या दिवशी लाडूच बनवावे. बुधवारी बुधवारी कोणत्याही स्त्रीचा किंबहुना कधीच कोणत्याही स्त्रीचा अपमान करू नये, मग ती पत्नी असो, माता असो, बहीण असो की मुलगी असो. यामुळे लक्ष्मी माता क्रोधित होते. तसेच बुधवारच्या दिवशी मुलीने आपल्या सासरी जाऊ नये, म्हणजे ती जर का माहेरवाशीण असल्यास माहेरवाशिणीने आपल्या सासरी बुधवारच्या दिवशी प्रस्थान करू नये, त्यामुळे सांसारिक सुखामध्ये कमतरता जाणवते. तसेच बुधवारी फिश ॲक्वेरियम कधीच खरेदी करू नये. तसेच तांदूळसुद्धा या दिवशी विकत आणू नये. बुधवारी आपल्या घरी आपली साडी, आत्या, मावशी, बहीण यांना घरी बोलवू नये. तसेच या सर्व गोष्टी झाल्या की ज्या बुधवारी आपल्याला करायच्या नाही आहेत. तसेच अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या बुधवारी आपल्याला करायला पाहिजेत? तर बुधवारच्या दिवशी म्हणजे जर का आपल्याला पैशाची तंगी तसेच व्यवसायामध्ये भरभराट जर का तुम्हाला करायची असेल तर बुधवारच्या दिवशी बुधवार व्रत करावे. हे व्रत कायमस्वरूपी केल्यास तुमची आर्थिक तंगी दूर होऊन जाते. तसेच बुधवारच्या दिवशी गणेश मंत्राचा जप करावा, सोबतच गणपती अथर्वशीर्षाचे पठण करावे. त्यावारी गोमातेची सेवा करावी, म्हणजेच गोमातेला, गाईला हिरवा चारा खाऊ घालावा.
किन्नरचा अपमान करू नये, उलट त्यांना उपहार स्वरूपामध्ये वस्तू द्याव्या किंवा थोडे पैसे त्यांना आपण जे देतो ते त्यांना देऊन द्यावे. बुधवारी लहान मुलींना भेटवस्तू द्याव्यात, त्यामुळे तुमच्या घरातील आर्थिक स्थिती चांगली व्हायला लागते. बुधवारच्या दिवशी कधीही वादविवाद घालू नये, सगळ्यांशी चांगले बोलावे, त्यामुळे बुधग्रह कमजोर होतो. आपला बुधग्रह प्रभावशाली होण्यासाठी बुधवारच्या दिवशी वादविवाद घालू नये. बुधवारच्या दिवशी हिरव्या रंगाचे कपडे घालावेत. तसेच बुधवारच्या दिवशी जर का तुम्हाला दान करायचे झाल्यास हिरव्या वस्तूंचे दान करावे, जसे की हिरव्या मुगाची डाळ, हिरवे कपडे तसेच हिरव्या वस्तू या बुधवारच्या दिवशी दान कराव्या. अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बुधवारच्या दिवशी कोणत्या गोष्टी कराव्या आणि कोणत्या गोष्टी करू नये या सर्वांची माहिती बघितली. ही सर्व माहिती शास्त्रामध्ये नमूद करण्यात आलेली आहे. पूर्वीपासून या गोष्टी आपले पूर्वज पाळत आहे, त्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये भरभराटच ही झाली आहे. म्हणून अशा.